नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या चोवीस मेला आमदार मनोजदा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन bailgada sharyat मैदान, आमदार केसरी मैदान, मौजे किवळ, तालुका कराड येथे संपन्न होत आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री लाईव्हवरती. तसेच मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला शंभर टक्के दिसतील. मित्रांनो, आता बावीस तारखेला सुद्धा एक नामांकित मैदान आहे नाशिकला. त्याच्यामुळे मित्रांनो काही नंदी या मैदानात पळतील तर काही नंदी त्या मैदानात पळतील. दोन्ही मैदानात देखील मित्रांनो आपलं टॉपचेच नंदी दिसणार आहेत. बक्षीस स्वरूप देखील खूप चांगलं आहे मित्रांनो, टॉपचे मैदान आहेत दोन्ही पण. आत्ता आपण बघणार आहोत या किवळ मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, या मैदानातील पहिलाच संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघता हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा महान भारत केसरी पुसेगाव हिंद केसरी हारणे आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो बावधनकरांचे आणबान शान, बावधनकरांचा लक्ष. मित्रांनो, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. या जोडीने याच्या आधीसुद्धा गुलाल घेतला आहे. मोठ्या मोठ्या मैदानामध्ये या जोडीचं नियोजन आपल्याला दिसून येतं. हारणेसुद्धा मित्रांनो फुल फॉर्ममध्ये आहे आणि तसेच लक्षाने सुद्धा दोन हजार पंचवीसचा हंगाम गाजवला आहे. चांगल्या चांगल्या मैदानामध्ये गुलाल घेतला आहे. त्याच्यामुळे यासुद्धा जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या या किवळ मैदानात नक्की दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, चालू सीझनमध्ये मैदानं गाजवणारा विठ्ठलांचा तेजा आपल्याला दिसू शकतो जालन्याच्या दिवाण्यासोबत. या जोडीने मागे जे मैदान झालं होतं त्या मैदानामध्ये मित्रांनो एक नंबर केला होता. दिवाणासुद्धा मित्रांनो खूप चर्चेत येत आहे. आणि मित्रांनो, बकासूरच्या आणि तेजाची जरी मागच्या मैदानात हार झाली असली तरी सुसाट असे पाळले होते. गटाला सेमीलासुद्धा चांगला स्पीड लागला होता. परंतु मित्रांनो, या खेळामध्ये जीत हार हा खेळाचा एक भाग आहे. त्याच्यामुळे या येणाऱ्या आगामी मैदानात दोन्हीसुद्धा नंदी कमबॅक करतील. हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला या किवळ मैदानात नक्की दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, सध्या बैलगाडी क्षेत्रामध्ये टॉपमध्ये पळणारी जोडी घोटकरांचा छोटा सर्जा आणि कारुंडेकरांचे आणबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, चिक्याला सुद्धा भरपूर असा स्पीड आहे. दोन हजार पंचवीसच्या हंगामामध्ये ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल घेतो, एक नंबर करतोय. आणि चिक्याचे मालक अजित शेठ जगताप मोठं मोठं आणि टॉपचंच नियोजन करतायत मोठ्या मोठ्या मैदानामध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो नक्कीच चिक्याला यश चांगलं मिळतोय. आणि घोटचा छोटा सर्जा आणि चिक्या ही एवन जोडी आपल्या येणाऱ्या किवळ मैदानामध्ये नक्कीच दिसू शकते. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय विदर्भ एक्सप्रेस महाराज आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो बुलढाण्याच्या आणबान शान फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. मित्रांनो, महाराजची आणि मथुरची आता मागच्या बिंजोडला हार झाली होती. मित्रांनो, नक्कीच या दोन्हीसुद्धा नंदी लवकरच कमबॅक करतील आणि येणाऱ्या किवळ मैदानामध्ये महान भारत केसरी बाब्या आणि महाराज हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. नक्कीच टॉपचं स्पीड लागेल ही जर जोडीचं समीकरण जुळून आलं तर, कारण दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या या किवळ मैदानात नक्कीच दिसू शकतो.
पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय मित्रांनो, येत्या बावीस तारखेला देखील नाशिकचं मैदान आणि या मैदानात छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान लखन आपला नक्कीच पळताना दिसेल. परंतु मित्रांनो चोवीसच्या मैदानात देखील लखन पळू शकतो. सध्या लखनसुद्धा मित्रांनो दाट पळतोय. लखन या मैदानात आला तर संभावित कोणासोबत पळू शकतो? तर मित्रांनो लखनचा संभावित पायरा चालू सीझनमध्ये आदत ओपनची मैदानं गाजवणारा पृथ्वीराजदादा खुटवळ यांचा बाईजा आणि छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन हे सुद्धा ए वन जोडे आपल्या या किवळच्या मैदानात दिसू शकते. आणि मित्रांनो बावीस तारखेच्या मैदानात देखील लखनचा टॉपचाच पायरा असेल. अपडेट आली तर नक्की सांगेल. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला या किवळ मैदानात देखील दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, आत्ताच झालेल्या अध्यक्ष केसरी मैदानात चिमण्यासोबत ज्या नंदीने दोन नंबर केला असा उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो बैलगाडी क्षेत्रातील देखणे हत्यार पिस्टन बावीस अकरा. मित्रांनो आजच्या सुपेच्या मैदानात देखील पिस्टन आणि छोटा पिस्टन ही जोडी गट क्रमांक एकमध्ये गटपात झाली आहे. आणि मित्रांनो या मोठ्या चोवीसच्या मैदानात देखील पिस्टन नक्कीच येईल आणि पिस्टन आणि अर्जुन हा एक संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो आपल्या या मैदानात दिसू शकतो. यासुद्धा जोडीला तुफान असा स्पीड लागेल. आणि मित्रांनो मागच्या दोन तीन मैदानात मित्रांनो पिस्टनची हार झाली आहे, परंतु आजच्या या सुपे मैदानात नक्कीच घरचा साज आपला गुलाल घेताना दिसू शकतो. अर्जुन आणि पिस्टन मित्रांनो या किवळ मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. या किवळ मैदानातील पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, वेगाचा शेवट म्हणून अखंड महाराष्ट्रात जशी ओळख असा पंचम हिंदकेसरी सर्जा आणि त्याच्यासोबत असू शकतो पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदींची मागच्या दोन तीन मैदानांमध्ये हार होत आहे, त्याच्यामुळे एक टॉपचं नियोजन आपलं या येणाऱ्या किवळ मैदानात दोन्ही नंदींचं दिसेल. कदाचित हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला या मैदानात दिसू शकतो. मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदींना तुफान स्पीड आहे, त्याच्यामुळे मित्रांनो नक्कीच मालक एक टॉपचं नियोजन करतील. हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला किवळ मैदानात नक्की दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, कोरेगाव हिंद केसरीला यावर्षी मिळालेला नवीन चेहरा स्वराज एट फाय फाय आणि चचेगावचा जलवा. मित्रांनो या जोडीने यावर्षीचा कोरेगाव हिंदकेसरीचा मान पटकावला आहे. ओरिजिनल हिंदकेसरी मैदानामध्ये एक नंबर केला आहे आणि पुन्हा एकदा मित्रांनो हीच जोडी आपल्या येणाऱ्या किवळ मैदानामध्ये दिसू शकते. नक्कीच मालक मोठ्या मैदानामध्ये या जोडीचं नियोजन करतील. चचेगावचा जलवासुद्धा मित्रांनो तुफान स्पीडमध्ये आहे आणि मित्रांनो स्वराजचे सुद्धा आपला टॉपचे पैरे मित्रांनो प्रत्येक मैदानामध्ये बघायला भेटतात, त्याच्यामुळे दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. हीच जोडी आपल्या येणाऱ्या किवळ मैदानामध्ये नक्की दिसू शकते. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडोली कल्याण यांचा लाडका बिंजोड गाजवणारा आणि घाट गाजवणारा मथुर आणि त्याच्यासोबत असू शकतो अमित शेठ भाडले यांचा चिमण्या. मित्रांनो या जोडीत चर्चा सध्या खूप चालू आहे. मित्रांनो जरी मागच्या एक दोन बिंजोडला मथुरच्या हार झाली असेल तरी आपल्या सर्वांना माहितीच आहे मथुर मालकांच्या नावासाठी पळतो. नक्कीच मोठा असा कमबॅक या किवळ मैदानामध्ये मथुरचा आपल्याला दिसू शकतो. या मैदानात मथुर पडल्याचे अपडेट आहे.
मित्रांनो, मुंबईला सुद्धा पंचवीस तारखेला एक मोठं मैदान आहे, त्याच्यामुळे मित्रांनो या मैदानात मथुर येईल की नाही अजून तितकं कन्फर्म नाही आहे, परंतु मित्रांनो मथुर आला तर मथुर आणि चिमण्या ही सुद्धा एवन जोडी आपल्याला या मैदानात दिसू शकते. नक्कीच टॉपचं नियोजन करतील राहुलदा जर मथुर आला तर. अपडेट मी मित्रांनो तुम्हाला एक दोन दिवसात देईलच नक्की मथुर कुठे पळणार आहे. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरची एवन जोडी शाकीर पठाण यांचा घरचा साथ सम्राट आणि राजा मित्रांनो आपल्या किवळ मैदानात नक्कीच दिसतील. मित्रांनो बावीस तारखेच्या सुद्धा मित्रांनो मैदानात ही जोडी आपल्याला दिसेल शक्यता आहे. वेगवेगळ्या पायऱ्यासुद्धा दिसू शकते, परंतु मित्रांनो किवलचं सुद्धा मोठं मैदान आहे आणि मोठ्या मोठ्या मैदानामध्ये मालक घरचा साजच पळवतात. वडगावचं पाच लाखाचं मैदान असेल, तीन लाखाचं मैदान असेल, दोन्ही मैदानामध्ये या जोडीने एक नंबर केला आहे. त्याच्यामुळे हा घरचा साज मित्रांनो टॉपलाच पळतो आणि किवल मैदानात जर ही जोड आली तर नक्कीच मित्रांनो एका पायऱ्यात आपला हा जोड पळताना दिसेल. हा सुद्धा संभावित आणि मित्रांनो एक टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, बैलगाडी क्षेत्रातील देखणं हत्यार सुभाष तात्या मांगडे यांचं काळीज सुंदर बॉस मित्रांनो, आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो सासवडकरांचा बादल. मित्रांनो या जोडीने एकदा गुलाल घेतला आहे आणि मोठ्या मोठ्या मैदानामध्ये या सुद्धा ही सुद्धा जोडी आपल्यासोबत पळताना दिसते. त्याच्यामुळे मित्रांनो या किवळ आमदार केसरी मैदानात देखील मित्रांनो सुंदर बॉस आणि सासवडकरांचा बादल हेच जोडी आपला पुन्हा एकदा पळताना दिसू शकते. मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच या मैदानात दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो अखंड महाराष्ट्राचा लाडका दशमिंद केसरी बकासूर. मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदींचा फॅनबेस खूप मोठा आहे आणि सर्वांची इच्छा आहे की जोडी पळावी किवळ मैदानात. मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. राजा दोन तीन महिने दुखापतीत होता मित्रांनो, दुखापतीतून येऊन त्यांनी सूर्याच्या मै सूर्याच्या वाडी मैदानामध्ये मित्रांनो राजाची हार झाली होती, परंतु लगेच अध्यक्ष केसरी मैदानात मित्रांनो एक नंबर केला आहे घरनिकीच्या राजाने चित्रासोबत. चित्रासुद्धा जबरदस्त पाळला होता आणि पुन्हा एकदा मित्रांनो या किवळ मैदानासाठी राजा सज्ज सज्ज झाला आहे. घरनिकीचा राजा आणि दशम हिंदकेसरी बकासूर हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या किवळ मैदानात दिसू शकतो. तुमचं काय मत आहे, या जोडीला कसा स्पीड लागेल नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.